गाडी क्रमांक सतरा पासून आठ आठ गाड्या पळणार आहेत.
गाड्या वळ्या.
याची गाडी मालकाने नोंद घ्या. जशी तास आहेत तशीच तास राहणार आहेत. नंबर ज्याप्रमाणे आहेत त्या नंबर प्रमाणे पाठीवरती नंबर आहेत तशा गाड्या खाली घेऊन जायच्या. वळवळ करणाऱ्याचा विचार करू नका आप्पा.
वरती पाहिलं जातंय चित्रीकरण. गाड्या सुटल्या, तेरा सुटला आणि लढत चालवली, एक गाडी बाद झाली. सुंदर अशी लढत चालू आहे. क्रमांक तेरा मध्ये अतिशय सुंदर गाड्या पळत आहेत. आमदार केसरी दोन हजार तेवीस. सुंदर अशी लढत आहे.
सुंदर गाड्या पळतायत, सुंदर अशी लढत आहे.
आड्याला पिस्टन पळतोय आणि अतिशय सुंदर.
उरुळी ज्येष्ठ नेते आदरणीय दत्तात्रयजी तुपे यांचं एक सहर्ष स्वागत विनंती व्यासपीठावरती यायचं आहे.
मागून गाड्या लिहू, गाडी लक्ष द्या.
घ्या चौदा वळून घ्या, चौदा पडदिशी.
हरणा कॉम्प्लेक्सचे मालक सन्माननीय बाळासाहेबजी मेमाने आपले सहर्ष स्वागत व्यासपीठावरती येण्याची कृपा करायची आहे. डाळिंबचे माजी ग्रामपंचायत सदस्य अजिंक्यजी कांबळे आपले सहर्ष स्वागत व्यासपीठावरती येण्याची कृपा करायची आहे. सन्माननीय मोहनजी कांचन पाटील या ठिकाणी सहर्ष स्वागत व्यासपीठावरती येण्याची कृपा करायची आहे.
आपा गाड्या वळवा, चौदा वळवायचंय परदिशी.